सो राम राम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा आजच्या सुंदर अशा व्लॉगमध्ये मित्रांनो. तर थंबनेल पाहिला असाल तर विदाऊट एनी डिले डायरेक्ट आपण आपल्या डेस्टिनेशनला, म्हणजे आपण चाललो आज मालवणी जत्रेमध्ये. सो आपण तिकडचा हा जो व्लॉग असणार आहे तर नक्की लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो आपल्यासोबत बीडी आर बिरोडकर सेट चॅनल आपला. तू व्हिडिओ नाही काढत, तू काढली नाही व्हिडिओ यार, मजा आहे भाई तुझी.
काढली मी.
तर राहुल बिरोडकर आपल्याला जॉईन झालेत. आता जाऊ, आता हे बाहेर टाइमपास करते म्हणून चालत चालत बा गाडी ठेवायला जागा नाही तिकडे.
शॉर्टकट आहे ना.
कुठ आम्ही आता चालत चाललो आहे कारण की तिकडे गाडी लावायला जागा नाही आहे. सो जर तुम्ही पुढच्या वर्षी येत असाल, या वर्षी तर तुम्हाला काय भेटत नाही यायला. आज आहे ती लास्ट डेट आहे, तर मला नाही वाटतं की तुम्हाला भेटेल. सो नेक्स्ट टाईम येशाल शास्त्रीनगरच्या जत्रेला, मालवणी जत्रेला, शास्त्रीनगर लक्षात ठेवा, तिकडे गाडी ठेवायला जागा नाही आहे. तर गाडी घेऊन मी रेफर नाही, अरे सॉरी सॉरी I forget. हे बाबू थांब, प्रणय भाऊ येत आहेत. सर गाडी ठेवायला जागा नाही आहे, याची काळजी घ्या. आणि एकदम डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ हवी असेल तर राहुल बिरोडकरच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तो एकदम डिटेलमध्ये सांगतो. माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला इंटो टॉर्नामेंट भेटेल, हेच सांगू इच्छितो मी तुम्हाला. आता बघू पुढचा आपण पुढचा प्रवास. अजून अजून एक आपला मित्र येतोय, त्यासाठी थांबलो आहे. Let's see guys. हे बघा मित्रांनो, आपल्याला जायचं आहे बघा शास्त्रीनगर आहे हा सर्कल, पाटी सर्कल आहे. हे बघा भजन चालू आहे वाटतं. इथून आपला राईट मारून सरळ जायचं, परत एकदा लाईट राईट मारायचं. विविध प्रकारचे असे स्टॉल्स आहेत इकडे, पाहू शकता तुम्ही. दागिने जर तुम्हाला लग्नाची शॉपिंग करायची नक्की येऊ शकता इकडे. उच्च क्वालिटीचे पी एन जी ज्वेलर्स, चपला पण आहे तिथे सगळे वापरलेले. मस्करीचा भाग आहे, मस्करीचा भाग आहे, सिरियसली नका घेऊ. हे बघा हा एंट्रन्स आहे. फक्त चप्पल, हो हो सुंदर सुंदर आहे ते जाणं उभे विटे एंट्रन्स छान आहे. ए खेळाचे खेळाचे भयवाचे, सुंदर सुंदर. हे बघा सुंदर असं डेकोरेशन. खेळाचे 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 भयवा खेळाचे खेळाचे ब्रह्मांडिका रे मस्त असं डेकोरेशन आहे बघा. थकविल्या ब्रह्मांडिका खेळाचे खेळाचे. हो हो सुंदर मूर्ती.
ए आते ए आते. मित्रांनो, इथे विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत. दुर्वा मसाले हे बघा, कॉम्पिटिशन बघा भाई. हा मी करतो.
मला किती द्यायचे?
ते लाडू बिडू आणि ऑल सगळं आहे तिकडे. काय घेते
तांदूळ आम्ही गावचा पोहे घे, मिरची मिरची तळायच्या.
हे? काय छान सुंदर अप्रतिम. हिने खिशात पण भरलंय काहीतरी. हा जो स्टॉल दिसतोय का, शॉप नाही, छाप आर्ट प्रिंट. इथे काय असतं की तुम्हाला ना तुमचे हवे तसे प्रिंट इकडे स्टॉलमध्येच प्रिंट करून भेटतात. त्यावर इकडे त्यांची मशिनरी अँड ऑल आहे.
व्हाईट मध्ये बघू ना.
हे बघा, हे असे डि-, त्यांचे त्यांच्यावर आपण पण देऊ शकतो I think त्यांना. असे विविध प्रकारचे तुम्ही स्वतःचे डिझाईन पण देऊ शकता माझ्या मते.
Cotton T
Cotton T shirt
if you guys तुम्ही ह्यांच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता.
हे बघा, यांना कॉन्टॅक्ट करा.
प्राइस काय आहे?
हे काय इथे दिलं तीनशे पन्नास कॉटन प्रिंटेड टी शर्ट आहेत ते तीनशे पन्नास कॉटन फोटो टी शर्ट दोन ड्रेस पाचशे रुपये.
भारी ना.
शोधण्याचा प्रयत्न करतो आणि तो या माध्यमातून आम्ही देतोय की कवी असतील, कविता असतील, यांना माध्यम मिळणं आणि त्यांच्या काव्यावर, त्यांनी केलेल्या रचनांवर पाठीवर थाप मारणारा असायला असायला हवं.
हो, इथे बॅग्स आहेत. हे घे बघू, तर छान वाटेल बा तुझ्यावर, माझ्यावर पण चांगलं वाटेल. आता घ्यावं लागणार ते, आता त्याला घ्यावं लागणार ते. खाऊ देतोय का बघतो.
पूर्वी राजाश्रय मिळायचा या आमच्या
अरे मला चांगलं नाही वाटणार.
का मग चांगलं वाटणार कानामध्ये लावायचं.
लोकांना, आता तो किती मिळतो हे मी म्हणणार नाही, पण मोठ्या प्रमाणात मिळतो.
इथे सगळे कानातले असे जे ज्वेलरीज आहेत आणि इकडे सगळे बॅग.
कागदावर का असेना पण तो मिळतो. वीस एकवीस बावीसला आमच्या दिल्लीमध्ये संमेलन आहे, साहित्य संमेलन. अशी संमेलनं मोठ्या प्रमाणात भरतात, लोक आपले राजकीय सगळं त्याच्यामध्ये होतं आणि एक शासन मोठ्या प्रमाणात खर्चही करतं.
वेळ आहे, वेळ आहे बाय, वेळ आहे लग्न.
अरे मम्मीला, मम्मी मम्मीवर माझं प्रेम
ही खरं म्हणजे गरज आहे तळागाळातल्या
मम्मीला गजरा आवडतो फक्त, तुम्हाला कळत कसं नाही, कळत का नाही तुम्हाला?
आहे.
कथा कादंबरीकारांना.
मला नाही माहिती, मला मॉकटेल पाहिजे. ए प्रणय, हॅपी बर्थडे भाई. बर्थडे पार्टी नाही दिली ते बघ.
काय पाहिजे काय पाहिजे? चल
अरे मी तिकडे का ओढला जातोय? अरे मी तिकडे का? अरे तुम्ही नाही येतेस. चल ना बघूया किती काय आहे, बघूया. दाखव रे. मसाला तुम्ही बाहेर मारलाय ह्याच्या.
बाय रेडीच होता मेनू घेऊन.
बायो कोणतं चांगलं आहे? सगळं नाईन्टी आहे, सगळं नाईन्टी. ते एवढा मोठा जार पण फ्री, जार पण फ्री भेटेल.
हा ब्ल्यू लगून हा तुमची दीदी बघ काय बोलते.
जार फ्री नाही भेटत? जार फ्री भेटतो का? जार फ्री भेटतो?
मग हा.
विचार.
तो जारवाला मागे स्पायसी गवा सगळं घेतला ना.
सगळं एकच आहे सगळं. दादा जार पण भेटतो काय रे? नाही ना बघ, ह्यानी बाहेर का मसाला लावला?
हे स्पायसी गवा आहे.
हा पण बाहेर का लावला?
ते एक गार्निश म्हणून लावलंय.
<laughs> हा बाहेर म्हणजे तुला याचा पडलाय पण थोडासा. काय आहे
अं, हा त्याच आहे ब्लॅक काय ब्ल्यू ब्लॅकबेरीच चांगलं आहे.
आतमध्ये काहीतरी तरंगतंय. हा चांगलं तर आहे, दुसरं घ्या आता. हा आहे चांगलं, ॲक्च्युली चांगलं आहे. थंड पाहिजे होतं थोडं.
थोडस स्टर केलं चांगलं आहे.
हा लिचीसारखंच आहे.
लिची ऍपल आहे हा.
किती सांगितले त्यांना? किती सांगितले? तीन सांगितले. सो मित्रांनो ट्राय केलं, टेस्ट तर छान आहे त्याची. नव्वद रुपये, हा नव्वद रुपये. थोडंसं कॉस्टली आहे बट ठीक आहे, चव आहे त्याला. तो तिकडे बघ, त्या आयला ना सोन्याची माती कर.
हे भाय फुल रंग रंग
सेमच आहे हा वाला. अरे ह्याच्यातला ह्याच्यात
कॉकटेलचं मॉकटेल प्लस काय काय मिक्स करून टाकलंय नाही सगळं.
परत टाकतो वाला.
न्यू न्यू इन्व्हेशन
चांगला लागतोय ना? सेम सेम टेस्ट असेल.
टट्टी.
हक दिया हक दिया.
नाही नाही, चांगला लागतो. टेस्ट कर ना, मस्त लागतो.
तसंच लागतंय.
बायो.
हा हा
ठीक आहे.
ठीक आहे.
हे थांब थांब, हे काढू, स्नॅप काढू दे.
स्पायसी वाला आहे.
थांब, काकांवरती पाडतील.
स्नॅप Snap snap.
त्याने असंच दिलं असंच.
पैसे दिले की फ्री? फ्रीमध्ये नाही, पैसे दिले.
काय सगळं मिक्स नको करू.
हे अरे हक दिया.
थांब
थांब थांब बघ काय करते तू असं कोण टाकत?
बायो.
ओपन कर.
ओपन कर, दाखवतो.
थांब आधी, थांब मी आधी.
हे बाबले डस्टबिन टाक तिथं.
ओरिजिनल तरी बघू कसं लागतंय ते.
हे डस्टबिन आहे तिथं. चांगलं आहे. दाखव.
वत वत बरोबर नाही,
हा
अगं वर याच्यात पिऊन तरी बघ.
वत वत बरोबर नाही.
चुप रे.
अगं पिऊन बघ ना, हे पिऊन बघ.
हे
चांगलंय. दादा काय कर.
बाय तुला ठेव काहीतरी.
अरे दादा काय
थोडंसं टाक याच्यात.
सोन्याची माती लय तिखट आहे,
अरे मिक्स केलंय सगळं. बस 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 बस.
बरोबर नाही. अरे
हे नाही आवडलं.
डार्क नाही म्हणजे खूप घशाला खेपता येते मेन.
हे घे,
पियाली तुम्ही.
हे घशाला खेप तिखट आहे.
चांगलं लागतं. नाही नाही गवा नाही.
हे पेरी पेरी वेपर खातो ना आपण, असं लागतं.
बाबू हे पिऊन बघ.
अरे आम्ही सगळं मिक्स केलंय.
खरं पिला मी. हे बघ, घातक घातक आहे घातक.
काय पेरी पेरीचे आपण खातो ना वेपर, सेम तसंच.
आवडलं तुला? मग ते तुला ह्याच्या गोळ्या दिल्या पाहिजे.
बायो हे पिऊन बघ, बायो हे पिऊन बघ.
हे आम्हाला शाळेत गोळ्या भेटायच्या नाही का गव्हर्नमेंट कडून खायला.
हे लय तिखट आहे.
ए दादा घे ना, ट्राय कर ना.
अरे खाऊन तर बघ मजा येईल.
मला नाही कळत आहे कोणतं.
एक नंबर गोली.
टट्टी
ऑरेंज आहे ते, ऑरेंजच आहे. ए दीदी
jokes part jokes part jokes part jokes part हा जोक्स पार्ट. चले पाण्यात बसूया. Let's go guys, let's go. धू ना त्यात काय.
हे चकना काय मावरा हवाय का तुझा? हो तर
हे बघा इथे मित्रांनो आपला आहे तारकर्ली बावीस मार्च मध्ये.
तारकर्ली.
बावीस मार्च.
हे तारकर्ली लक्षात ठेवा, बावीस मार्च मध्ये आपण या ठिकाणी जाणार स्कूबा डायव्हिंग अशा विविध प्रकारचे एस वॉटर स्पोर्ट करणार. स्टेट येऊन बावीस मार्चच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ अशाच प्रकारचे व्हिडिओ बघणार आहे. हॉटेल सिंधुदुर्ग, हे हॉटेल सिंधुदुर्ग दिसतंय का इकडे दाखव. बावीस मार्च मध्ये आपण कोकण कन्या पकडून सिंधुदुर्गातच जाणार आहे. फुल मजा येणार. त्यासाठी नवीन नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, खतरनाक मजा येणार. सर आपण कोकण आपण ते इनडायरेक्टली बावीस मार्च मध्येच घेऊन जायचं. हा
नको रे.
पाण्यानंतर रविवार
अरे तिकडे गेला.
स्टारबक्सचा लोगो भेटेल का इथे लावायला?
कुठे?
या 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 या. ऍक्च्युअल वडे ना तसे वड्यांना भोगदा असतो तिकडे ते ते वडे दाखव रे वड्यांची प्लेट दाखव. असे ऍक्च्युअल वडे असे असतात, त्याच्या आतमध्ये बोगदे असतात. आपल्या वड्यांना बोगदे, आमच्या वड्यांचे बोगदे बुजले, आमच्या घरातल्या बोगदेत गेले ते वड्यांचे. हा तुमच्या घरात असतात वड्यांना बोगदे? माझ्या मम्मीने बुजवून टाकले.
हा ते नखरे कोण करणार?
ते पण आहेच म्हणा.
तिकडे जा, तिकडे मस्त आहे.
चल इकडे असं तिथं.
इकडे या.
भायो अरे बाबू खेकडा खेकडा बसलेला
प्रॉन
वास तर सुंदर येतो रे, एक नंबर वास येतोय.
इकडे नाही तो प्रॉन.
काय?
बाय बाय लक्ष नाही, बाय त्याचं लक्ष नाही, बाय खेकडा आहे तो, बसलाय बिचारा.
अरे हा कोणता प्रॉन्स आहे? खेकडा आहे तो अशा प्रकारे बिचारा फ्राय होऊन एकदम लाल लाल बसलाय.
बायो बायो त्याचं लक्ष नाही, बायो त्याचं लक्ष नाही उचल.
पकड त्याला तरी दीदी, बघू चावतो का.
काकी भांडी फिरवतात, काकींकडे फोकस कर. अच्छा पडलं त्यांच्याकडे.
घरी आपण दोनशे.
आपण एकदा माहिती आहे का बसलेलो मालवणी बाजारात तिथे, तर दादाने एकदा चिकनचे वडे आणले.
मस्त टेस्टला आहेत काय?
फक्त रेल साठी.
सर ताई कुठे गेली? ताईच्या पार्थचा बड्डे होता ना त्या दिवशी.
माझी दीदी बोलेल घरी ये जेवायला.
प्रेझेंटेशन खूप छान केले. चल नेक्स्ट नेक्स्ट स्टॉलमध्ये जाऊ.
अहो पाडतोय मला.
दादा तू फेमस हो ना.
ए, अरे थांबा, अरे
मी होणारच आहे.
हा, म्हणजे आम्ही तुझ्या बरोबर आम्ही कुठे हॉटेलमध्ये बसलो फुकट तरी भेटेल आम्हाला खायला.
व्ह्यू व्ह्यू ब्लॉक नका करू.
जाऊ ना भाई, सगळ्यांना घेऊनच जाणार आहे. परत त्या हॉटेलने परत बोलवत नाही पाहिजे. स्टारबक्स मध्ये हल्ली आता कॉफी एवढी चांगली नाही भेटत आहे.
ही कॉफी आहे.
हो या. हो
मालवणीच्या जत्रेत येतो आणि बोलतो स्टारबक्स मध्ये गेलो.
कुठे कलेज? एक घे ना, एक एक फक्त. अरे यार वार आहे.
आहे का कलेजी पाव, चिकन किमा पाव,
अरे भाई मी त्या दिवशी
भावा हनुमान आहेत आपण आज दोघं पण.
जवला पाव,
किमा पाव खाल्ला. शनिवार आहे आज.
हे जवला जवला पाव.
हा.
हा मी किमा पाव त्या दिवशी बारा रुपयाला हा काय पण पण
हा हा शपथ बारा रुपयाला भेटतो.
अरे ते दुसरं तर किमा असणार, प्राणी वेगळा असणार.
मोठ्याचा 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 गेम असेल,
किमा
मोठ्याचा असेल.
कुठे खाल्ला? एरिया काय होता?
कुर्ला
नाही कुर्ल्याला नाही खाल्ला. अरे ह्याला आपला विरारला खाल्ला.
विरारला
कुछ बोलूंगा तो विवाद हो जाएगा. उमर कुठे गेली बायानी?
उभे पाहिजे.
अरे पाठी पाठी काय राहतात पुढे राहा नेहमी माणसाने पुढे.
पक्षी ते वाचते हॉटेल सिंधुदुर्गचे डिटेल.
अरे चाळीस रुपयाला आहे कलेजी पाव.
अरे त्या कलेजीमध्ये कलेजी कमी आहे, नुसता ब- कांदाच असतो.
बारा नंतर यायला पाहिजे.
अच्छा
तुम्हाला खायचंय खा ना. तुला
नाही शनिवार आहे.
शनिवार
शनिवार आहे ना, राहू दे. बरे गुरुवार बिरुवार ते खातात आणि म्हणे शनिवार.
काय बघ हे बाई, नको ते आरोप घालू नको, कट्टर आहे ते.
आपण लॉलीपॉपला पाहिजे का लॉलीपॉप चकना बिकना?
अरे शनिवार आहे ना, नाही तर तुला वाटतं मी थांबलो असतो. घरी येऊन चिकन आणून बनवून खाल्लं असतं, समजलं का?
तुमच्या घरी Biryani चा वास येत होता.
हे बघ तिकडे बोगदे होते पडा ना, इकडचे बोगदेच बुजले.
तेवढं
नाही, अस्सल मालवणी आहे.
असल असल बाय लक्ष नाही उचल.
अभिषेक, तुला थाळी हवी?
माहित नाही मला, काय माहित नाही आपल्याला.
आतमध्ये तेल मुरण्यासाठी असतं.
ह्याच्याकडची हिच्याकडची कलेजी जरा चांगली दिसते रे. हा ना, ट्राय करायची का?
अरे ती त्याच्यातली कले म्हणजे कलेजी पाव चांगला वाटतोय.
मग ते ठीक आहे, कर बघू ट्राय.
सगळे घेणार असतील तर मी कशाला एकटी घेऊ?
आपण सगळ्यांचे वार आहेत ना आज, तुझे पण आहेत ना?
कोणाचे वार आहे?
तुझा तू खातो?
अरे घरी Biryani बनवले, त्याचा वार कसा
तुझ्या
नाही तर काय.
असेल काय?
तिथं नाही बोलत आहे. तुझ्या घरी बरी Biryani आहे?
मी नाही खात.
ना अरे व्हेज Biryani चिकन झाली.
अच्छा अच्छा.
अरे नाही बाबा, आपण
बिरोडकर तू सॅटर्डे नाही खात
बाप कापेल मला चिकन बनवलं तर.
शनिवारचा आपला आहे हनुमान ना गं, हनुमानचा वार असतो सर्वांचा.
का? तू व्हेजिटेरियन आहे? मग हनू माहिती आहे मला.
मग सगळे बहुतेक पाहतात माझ्यासारखे हिरो.
बायो तू खाते ना सॅटर्डे?
तिचे व्हेज हक्का नूडल्स बघून आलोय मी, व्हेजवाले.
लय शिव्या घालेल.
ट्राय करते ते कर ना, आम्ही बघतो. माझ्या मनात नाही येणार म्हणा.
पण चांगलं नसलं तर उगा मला रिग्रेट होईल यार.
नाही नाही, पागल आहे का, फ्रेश असतं.
माझे चाळीस रुपये नको, घरी जाऊन मी चिकन सिक्स्टी फाय तळून खाईन माझं.
काकी फ्रेश आहे का विचारू?
नको नको.
हा
पण नाही ते बघ, तिसऱ्या पण आहे. क्रॅब पण एकदम मस्त ठेवला यार.
लॉलीपॉप
तो तो तिकडे लॉलीपॉप.
भारी ना, त्याला देऊ का हातात त्याच्या?
चला पुढे चला.
मी तरी ना त्या पाण्यामध्ये पण घेऊन जाणार प्यायला.
हे आमचा पण काढ व्हिडिओ.
काकींचा काढ. काकी सबस्क्राईब बोला.
सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा.
लाय Thank you thank you काकी.
ओके.
माझं नाव upendra gosavi आहे, upendra gosavi, लक्षात ठेवा. आता करून देऊ का बोलू?
मी अश्विनी पै, मला पण सबस्क्राईब करा.
अरे तुम्ही केलं तर आम्ही करणार ना. प्रेम वाढण्याने वाढत आहे, आधी केले पाहिजे.
बघा कुठे करायचंय
सबस्क्रायबर नाही नाही
युट्यूबला जावा. नाही नाही, इन्स्टा नाही गो, युट्यूब युट्यूबला जावा.
युट्यूब.
हा
आपण बरोबर मध्ये मध्ये थांबले लोकांना साईडला साईडला.
वन पॉईंट टू three K.
टाका.
राहून दे ना, ऍक्टर आला म्हणून समजायचं.
हा मग आहे.
पण ते सॉन्ग टाकले.
अरे मी खूप ला माझा फैललेला बिझनेस आहे, फैलावा बिझनेस आहे माझा.
आलं आलं. फॉलो कर मग, आम्ही तुझ्या अकाउंट मध्ये जाऊन फॉलो करतो.
हा हे तुम्ही का
मी नाही, मी काही एवढी सुंदर.
कसं तुम्ही रील बनवतात?
हा
तुम्ही डान्सर आहात? अरे वा, हा केलाय. Quality quality.
हा बघा.
नाही नाही, लाईक स्वतःच्याला लाईक करा आधी. मी करणार, मला पाठवा तुम्ही, मला फॉलो करा, मी तुम्हाला मला आधी हे करा.
अश्विनी पै माझं नाव.
आता मला तुमचं अकाउंट येणार, मी तुम्हाला फॉलो करतो, सगळ्यांना पाठवतो. Don't worry, तुमचे सबस्क्रायबर दिवसात मला
दोन आहे अकाउंट माझे, एक नाही दोन आहे. मला फेमस करा.
या लेवलला कुठे, या लेवलला.
आणि कुठे जात असेल तर मला सांगा.
हो हो नक्की नक्की, आरामात.
स्पॉन्सर भेटले.
स्टारबक्स स्टारबक्स
भाई फॉलोअर्स भेटले तेव्हा न फॉलो करता एकदम घातकवाले.
Thank you काकी, असा सपोर्ट करत राहा. नेऊ तुम्हाला, नेऊ एक दिवशी.
पेचान
तर मित्रांनो आपण ट्राय करूया. आकाश पाळण्यात, आकाश पाळण्यात म्हणतो त्याच्या आईला.
केवढा मोठा आहे तो.
कवरा झाडा झाडाला टेकतोय तो पण. मस्त. आपण पाळण्यात बसायचा प्रयत्न करू. त्याला विचार आहे तर हे upper case and upper case will be the turn out to be a smallest case and though though hence proved then you vomit you vomit that's it.
Omit, yes.
That's why I am very afraid of yeah yeah हा.
या
हे कोमल ऐंशी ना, ऐंशी किती किती कोण कोण येतंय? एक दोन तीन. अरे चल ना, अरे घाबरू नको, माझी पण फाटते. दोघे आल्यावरती फेस काढू.
ए, या दोघांनाच एकत्र बसवा.
चले चल ना का, अरे घाबरू नको, डर के आगे जीत है. हा अरे म्हणून तिच्या बाजूला बसवतो तुला. अरे चल ना, अरे कसं, अरे उलटे तर मला पण येणार, मी तुझ्यापेक्षा जास्त पिले. चले तू ये. एक दोन तीन चार पाच सहा, सहा आठी, सहा आठी. अरे किती आहे?
फोर्टी
हा फोर एटी.
फोर एटी का फोर सिक्स्टी?
अरे ह्याला पण बसायचंय.
कोणाला पागल आहे का मला मारायचं नाही बरोबर.
कॉन्फिडन्स आला पाहिजे आपण.
हे थांबतंय की काय?
त्याच्याकडे कॅमेरा देतो का? एक हाताने तेवढं बोल. मित्रांनो फायनली आपण चाललो आहे जो आकाश पाळण्यामध्ये. काकांना मी पैसे देता नाही बघा, ऐंशी रुपये. आठ आठ हा
नाही, मोठ्यांना दोन दोनच बसवा.
असंच बोंबलायचं आपल्याला. सहाशे चाळीस आहेत ना, परफेक्ट ना माझं कॅल्क्युलेशन ना.
असं असं
अर्ध्यावर आपल्या कसं जात आहे
दादा, मला पण जायचंय, मी तर पाच वर्षाचा आहे.
भाऊ, तू पाच वर्षाचा आहे.
ए बाबू, सांगते तुला.
पाच समथिंग. चला
हे बघा guys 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 guys,
चला गाईज, गणपती बाप्पा Morya. चला
इथे कसं आहे की आता मी आलो आहे ना, तर इथे कॉन्ट्रोवर्सी झाली बा, भांडतोय त्याच्याशी, कॉन्ट्रोवर्सी क्रिएट झाली.
हा
जाऊ दे जाऊ दे काका.
बरोबर आहे, बरोबर आहे. माझंच आम्ही कुठे पाठवतो? चढू का?
जा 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 बाबू जा.
अरे हा, जाऊ दे. ग्रॅब हँडल पण नाही. मित्रांनो, इम्तिहान की घडी आलेली आहे. पीस पीस, तू तू माझा पकड, मी तुझा पकडतो. दीदी याच्याकडे दादा ते बघा प्रॉपर. हा मस्त पाहिजे. बाय काय बोलते बाकी?
चार जणांवर बाकी आहे माझ्या.
तू पण येतोय का? बघा, इ- उं- ऊंचाई ऊंचाई आसमान के आसमान के ऊंचाइयों पे हम पहुंच गए.
आसमान की ऊंचाई.
बघा, इक- इथपर येणं हे सोपं नाही आहे.
खूप स्ट्रगल आहे.
खूप स्ट्रगल आहेत मित्रांनो, इथे येणं खूप खूप कठीण आहे. हे बघा, ही माझी ना दुसऱ्यांदा बसण्याचे हे म्हणजे हा एक्सपिरियन्स दुसरा एक्सपिरियन्स आहे. पहिल्यांदा बसलेलो लहानपणी टीचर सोबत, लय बेकार हा तिकडे हालत बेकार. खाली उतरताना जे म्हणजे पोटात गुडगुड होतं ना. आता मी कॉकटेल पिलाय, वेगवेगळा असं कॉकटेल पासून बनवलेला. आता बघूया काय माझा एक्सपिरियन्स सांगतो. म्हणजे कसली फाटली ना काय सांगू तुम्हाला. पकडायला पण ग्रॅबला काय नाही. खाली का आणतो याला नाही पकडू शकत. हे बघ ट्रिक होतोय, त्याला नाही पकडू, फिरतं ते. अच्छा झाला राऊंड.
झाला
That's it, that's it मित्रांनो, राऊंड झाला, राऊंड झाला.
अजिबात नाही.
ए पाया नट. ए भाई, हे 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 बस, ए भाई गावात. ए भाई हळू, ए भाई दादा हळू, ए दादा हळू हळू हळू. ए बस, ए बस, ए बस, ए बस.
ए, उडतो.
अरे खाली. ए बस, ए बस, ए बस, ए बस, ए बस, ए बस, तुझ्या आईची बस, दादा बस. डोळे बंद कर खाली येताना. हा थांबव थांबव. हा
मला काय ना, मला काय ना, मला काय ना, एवढं तर काही नाही झालंय.
बस बस. ए धरून ठेवा, पडचाल बाबा. हा फक्त फाटली आहे. आ. कसं वाटलं, कसं वाटलं? माझी फाटली आहे पण. हा युट्यूबर आहे मोठा सर्वात. सांग काय सांगू.
ए यूट्यूबवर upendra gosavi टाक, upendra gosavi, गोसावी गोसावी, upendra gosavi गुगलवरती टाक फक्त माझं सगळं. हा गुगलवर टाक सगळं, चा हे येणार माझं. हा गुगलवर टाक सगळं येणार.
येतो गुगलवर, येतो गुगलवर.
हा हा दाखवू का? नको, माझी फाटली आहे. ए बाळा माझी व्हिडिओ काय ढेकर येत आहेत मला आता, परत नाही बसणार.
का मला काहीच नाही.
घंटा माझा माझं सगळं हलतंय.
अच्छा, तू पिलंय ना कॉकटेल.
नाही ना ते नाही रे, तो जसा पाळणा हलत होता ना, मेन म्हणजे ह्याला हे नाही अरे गेट नाही आहे. तोंड असा झालेला आहे मस्तपैकी, फाटलेली आहे पूर्णपणे, सगळं ढवळलं आतमध्ये.
ए अरे हे डुलतंय.
ठीक ठीक मस्त वाटलं म्हणजे ना.
लय भारी.
अरे मित्रांनो हे बघा, जर हृदय विकाराचे माणसं असतात तर जाऊ नका.
काढलाय तिकडे.
माझ्या नसून माझी फाटली इकडे.
आणि जेव्हा
नाही लय लय बेकार असा डगमग होता ना, लय फाटली माझी.
काय खाल्लं असेल तरी पण नाही जायला.
मेन म्हणजे पकडायला काय नव्हतं.
लास्टला ना ते हलायला लागलं, स्पीड करून हलायला लागलं.
अरे पकडायला मेन म्हणजे माझी फाटली मी, आणि त्यात जपाजप खाल्ली.
सागर, सागर मला
अरे ते साईडला पकडायचं असतं, मग तिथेच
तिकडेच पकडलेलं आहे,
हा मी वर
पकडायचं असतं.
तिकडेच पकडलेलं.
पकडले.
आता वरती ते हे हलत राहतात. सो मित्रांनो आजचा जो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आणि काय करा बायो सबस्क्राईब तर करावं लागेल मित्रांनो. तर अशीच व्हिडिओ नवीन नवीन आम्ही टाकत असतो, तर पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. चलो गाईज बाय.